Welcome to the new vlog, friends. झाली आहे सकाळ, सकाळचे वाजलेत 9:30. मी जस्ट व्लॉग एडिट करत बसलो. काल रात्रीच एडिट करून अपलोड करायचा होता, बट झोप आली होती फार, त्यामुळे आता सकाळी उठल्यापासून व्लॉग एडिट करतोय. मामीने नाश्ता आणून दिला. पूजा आणि भाव्या अजून झोपेतच आहेत, ते उठतील थोड्या वेळात. तर नाश्त्यामध्ये मी करतोय ते शिरा, परत चकली, फरसाण, पाव आणि चहा. किती उसळ पण आहे, त्याच्यामध्ये फरसाण टाकून खाणार म्हणजे ते मिसळसारखं होऊन जाईल.
हा हा, तेच आण. फक्त नावासाठी दिलं होतं तुला.
शोध तुला. 1 वाजलाय. मी जस्ट व्लॉग अपलोड केला आत्ताच आजचा. पुण्याला आलो, काय ट्रॅव्हलिंगमध्ये झालं ते तुम्ही बघितलंच असेल, नसेल बघितलं तर एकदा नक्की जाऊन बघा, व्लॉग इंटरेस्टिंग आहे. वातावरण तर म्हणजे नाही का, पुणे जास्त करून आपल्याला तर याच गोष्टीसाठी आवडतं का दुपार झाली आहे पण ऊन नाही आहे, सावली पडल्यासारखं झालं संध्याकाळचे 4. तर मला जस्ट समजलं गुड्डीकडून. गुड्डी काय?
सकाळी पाऊस पडला होता ना आपल्या इथे.
तर तेच असं वाटतं तर आहे की पाऊस पडून गेल्यासारखं, भिजलेलं काय वाटत नाही, पण तरी पण ते जाणवते पाऊस पडून गेल्यासारखं. आणि त्यासोबतच सकाळी मी नाश्ता केलेलाच, मामी बाहेर चालला तर मला नाश्ता देऊन गेलेला. परत दुसरा नाश्ता बनवला गेला, त्याच्यामध्ये इडली, चटणी, सांबार आणि मिसळ पाव पण. इडली कोणी बनवली? शेफ सोनाली. तर भाव्या चालली मामींसोबत भाज्या आणायला.
घाल ना खाली लवकर.
अरे चप्पल घाला, बस तू पळू नका, चप्पल घाला. जाऊ दिला नको नेऊ. काय आणलं? अरे वा. आप में से अच्छे जूते कौन पॉलिश करता है?
मेरे को बिलकुल नहीं आता. आत नाही, आत घेऊन जा.
मी चारतोय ना बाबा, मी हे घे. अच्छा, काय? <laughs> ते ठेवून पहिला खाणार.
हमने कहा छोड़ो यार, कनिष पे
ए, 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 इकडे इकडे कुठे घेऊन चालले? येते का खायला?
येतोय.
अरे वा, ढगा आलेत, सूर्य तिकडं दिसतोय पण ऊन अजिबात नाही आहे एकदम. हे मी काहीच कॅमेराची सेटिंग नाही केली किंवा काही त्याचं ब्राईटनेस डिम नाही केलंय, काहीच नाही.
कुठे बाबूला दे बघ.
वाजलेत प्रॉपर दुपारचे 3 वाजलेत, तरी पण हेच हे वातावरण. या वातावरणासाठीच मी बोलतोय पूजाला की आपण पुण्याला शिफ्ट होऊया. बट पूजाचं आहे की पुण्यावरून ती ऑफिसला कशी जाणार?
येऊन जाऊन. नाच नाच लवकर नाच. बेटा मला दे, बेटा मला दे.
गुड्डी पण तू का, गुड्डी तू का मक्याचा कणीस बनली? गुड्डी पूजा इथं लपली आहे, भाव्या आतमधून येते करून, आणि भाव्या येता येता मामींकडेच उभा राहिले तिकडे, तर ती बाहेर येत नाही आणि ही बाहेरच थांबली तिला घाबरवायला. उतर खाली पूजा, सोड. आता तू बसायला गेली आणि ती आली हो.
काही खायचं प्यायचं दिसलं की लगेच उचलून आणते.
सेम तुझ्यावर गेली आहे.
हा
सेम तुझ्यावर गेली आहे.
हा मग लाल मसाला, त्याच्यामध्ये मीठ आणि तेल मिक्स करून असं खिचडीसोबत किंवा चपातीसोबत भाकरीसोबत एक नंबर लागतं खायला. आणि हे सध्या तयार केलं आहे छकुली ताईनी. आणि खिचडी भात जो की फक्त प्रॉन्स त्याच्यामध्ये पडायचं बाकी नाही, तर प्रॉपर प्रॉन्स बिर्याणी लागलं असतं. हे बनवलंय शेफ सोनालीने. इथे वेगळीच मस्ती चालू आहे. नको नको नको. निघालोय आता बाहेर, संध्याकाळचा टाइम झालाय आणि पूजाला काही सामान घ्यायचंय, तर जवळच बाजार आहे पाठी, वाकड रोड. पूजा इथे बाहेरच थांबले माझ्यासाठी, मी जस्ट रेडी होत होतो. अरे काय किती फोन करते यार, जास्त वेळ घालवायचा नाहीये, जाऊन पटपट घरी यायचंय, म्हणून आपण भाब्याला घेऊन नाही जाते.
पुढे तिथे ठेवायला घेऊया का कोणतं फळ?
तुलाच माहित सगळं वहिनी.
घेऊन झाले पहिलं सामान ते म्हणजे फ्रुट्स, आणि अजून काय काय बाकी आहे?
भेल घेऊन जाऊया. म्हणजे ते कटोरीमध्ये ती येल्लोवाली आता कटोरी भाब्याला भरवलं ना, ते येल्लोवाली कटोरीमध्ये असं तिथे ठेवूया ते भेल.
काय घेऊन जा? भेळ.
हा.
भेळ.
हा.
भेळ पण लागते.
अरे म्हणजे क्रेविंग होतं ना खायचं.
त्याला घे.
बस बस. किती किती स्लो रे, किती स्लो.
आम्ही तुला आवाज देतो.
आवाज येत होता तुला.
हा
ह्याला बसवायला इथपर्यंत.
हा भेटला होता ना.
कुठे इथे जायचं होतं तुला?
नाही तिकडे.
काय घ्यायचं?
हा.
ये वाला जो देसी घी वाला मत दो, ये वाला दे दो.
पूर्ण पूर्ण कोण खात लाडू?
तू बोलते हे ती चार चार लाडू खाते एक साथ.
इथे काढ ना. खोट आहे.
एक दो पीस ऐसे दे सकते हो ना?
मिलेगा ना एक प्लेट इधर या पार्सल चाहिए? मिल जाएगा।
पार्सल चाहिए. कैसा है?
60 रुपये का एक प्लेट आएंगे और 140 रुपये पाव है।
एक प्लेट ना?
60 रुपये।
एक ना? ओके.
और ये 5 पीस है।
कौन सा वाला 5 पीस है?
ये छोटा वाला जो अंगूर है ना,
काय पूजा कन्फ्युजन.
ये नहीं, वो वाला, ये ऊपर वाले जो है ना वो वाले.
ये है क्या?
हाँ, ऊपर वाले की बात कर.
कितना चाहिए? वो 150 रुपये पाव है। एक पीस चाहिए मिलेगा ना?
नहीं, मेरे को ना पीस चाहिए था ऐसे.
पाव में कितना पीस आएगा?
4-5 बैठा
आणि तुला किती पाहिजे?
मला ना प्रत्येकातले असे एक एक पीस हवे.
हा मग पाच किती येते? 1 2 3 4 5. पाच घे वेगळे वेगळे पाव मध्ये.
हो जाएगा पाव.
ओके.
पूजा काय कन्फ्युजन आहे रे,
बरं झालं मी आले बाबा, नाहीतर हा व्हिडिओ काढत राहिला असता. वहिनी, मेरे को पीस चाहिए.
कन्फ्युजन होत राहिला असता.
आणि आम्ही बोललो असतो.
हे काय, हे तिखट आहे
हा मटरी काय असतं मला नाही माहित बाबा.
अरे ते आपण खातो ना खाकरा त्या टाईप सारखा. आणि ते आशूने दिलं होतं ना, आशूने दिलं होतं ना त्यासारखंच आहे.
बघ बघ. हा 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 जोधपूरवरून आणला ना.
हा.
खाकरा कसा लागतो?
त्यांना विचार, विचार तरी पूजा आहे घरातलं आहे का?
खाकरा कसा लागतो?
सब एक दे दो ना ये।
हा, एक एक.
भलतच करते पूजा. काय चालू आहे तुझं?
अरे हा, एक एक एक.
एक सगळ्यांचं एक एक की चार चार? सगळ्या मिठाईंमधून एक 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 असं पॅक करायला सांगितलं.
प्रोटीन बार का?
हे तुला दिसलं नाही पूजा एवढं तुला?
नाही दिसलं. भेटलं? एवढं का घेतलं? एकच घे.
Buy one get one free आहे अंकल. नाही.
हा, मग ते तिला नको देऊ फ्रीवाला, ते आपल्याकडे ठेव.
हा, ते आपण खाऊ. केलं, स्टार्ट कर, स्टार्ट कर.
पूजा स्कूटी स्टार्ट करायचा प्रयत्न करते.
नाही, डिक्की खोलवायचा.
हा, फिरवलं.
एकदाच पाठीमागे.
ऍक्टिवाची डिक्की खोलायचं पूजाचा फर्स्ट ट्राय.
जो की फेल गेला.
अभी मैं कर सकती हूँ. हे बघ, हे बघ.
केला केला केला.
लॉक नाही झालं ते. केला केला नाही.
Thank you so much. तुमचं नाव?
यश.
यश. स्वरा.
तुझं पण यश.
स्वरा.
स्वरा. तुझं?
सनी.
सनी.
सोहम.
सोहम आणि तुझं यश.
यश.
तर जर जाताना या मावशी भेटल्या, जे भाव्याला लहानपणी हेच मालिश करत होते ना.
कसं आहे?
हा, ये तुम्हाला 60 रुपये.
फुलं आणि बांगड्या.
अजून घ्यायचे आहेत. मग इथे काय घेतलं?
नारळ आणि ब्लाऊज पीस. समजता नहीं क्या आपको? पीछे लो गाड़ी, वो हमारी गाड़ी निकालनी है.
अरे माझ्या पण पाठी उभे आहेत पूजा.
अंधे जैसा काम करो, समझ के काम करो, समझ के गाड़ी चलाओ. ये मुंबई नहीं है, पुणे है.
शॉपमधून आता जस्ट बांगड्या घेतल्यात पूजाने. त्याच्यामध्ये डॉग पण आहे छोटासा छानपैकी. नाव काय त्याचं विचारलं डॉगचं?
नाही, लय मला तोंडावरून लय भीती वाटायला लागली त्याच्याकडे बघून.
घाबरायचं काय बिचारा, तो किती येतो प्रेमाने बघतोय किती, त्याला असं वाटतंय त्याला भेटतील करून. टाटा बेबी टाटा. आता काय बोलत होती?
गब्बरसारखंच वाटतं मला.
मला मला बोल.
सॉरी बोलली.
अच्छा हुआ मैं बहरा हूँ.
राग नाही ठेवत मी जास्त गोष्टींचा, बट समजायला हवं की आपण कधी सॉरी बोललं पाहिजे हे समजावं म्हणून मग तसं करावं लागतं. हा चला, आता याच्यातून फुलं किंवा हार घ्यायचं वाटतं. झालं एवढंच ना, आता निघायचं बा घरी.
चला.
काय करतील त्याचं सांगता येत आहे. आता लय हसायला आलं सिरियसली.
तिला घे बाबा त्याच्या.
खूप दिवसांनी बघायला भेटला असा व्ह्यू, त्यासाठी खरंच बरं वाटतं. तुम्हाला दिसत असेल सनसेट. तर संध्याकाळी ॲक्च्युली भाव्या झोपलेली असते घरी, ज्यामुळे मला कधी जास्त बाहेर निघायला भेटत नाही. तर बघू, असेच पॉईंट मुंबईमध्ये पण खूप सारे ठिकाणी दिसतात. जसं जसं वेळ भेटत जाईल तसं तसं आपण बाहेर जाऊन एक्सप्लोर करत जाणार आहे. आतापासून पोहोचलो आम्ही घरी जस्ट. पण झुडिओमधून शॉपिंग केली होती, त्यातलंच एक टी शर्ट घातलंय. हाफ स्लीव्हचं मी कधी घालत नव्हतो, आता पुन्हा मी म्हणजे चालू करतोय, कारण की कसं आता एकच लाईफ आहे, त्याच्यामध्ये एकाच गोष्टीवरती आपण चिपकून राहिलो तर बाकीच्या गोष्टी ट्राय नाहीच केल्या तर मग त्यांचा एक्सपिरियन्स पण कसा भेटणार. म्हणून म्हटलं चल आता सगळं काय ट्राय करूया. आता वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे पण आपण जसं जसं वेळ भेटेल ट्राय करत जाऊ, वेगवेगळ्या ठिकाणी फिरत जाऊ, वेगवेगळे फूड्स ट्राय करत जाऊ आणि जे पण आपला एक्सपिरियन्स असेल शुअरली तुमच्यासोबत शेअर करतच राहू.
लाव आम्हाला परत लाव, आमच्यासाठी लावते. लाव ना. हा, 1 2.
टिंग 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 टिंग.
आता जस्ट भाव्या पूजाच्या डायरेक्ट गळ्यावरतीच येऊन बसली आणि लागता लागता राहून गेला. आपलं बरोबर नाही वाटत तिथं सॉरी बोललं पाहिजे ना, समजलं?
प्रत्येक वेळेस सॉरी नाही बोलणार.
तसं कशाला परत त्या टोन मध्ये का चालली आहे परत?
फोन मध्ये मी नॉर्मल बोलतो.
चुकीचं असेल तिथं सॉरी नाही बोलणार.
चुकीचं असेल तर.
मग ते मगाशी चुकीचा नव्हता.
मग बोलली ना मी सॉरी.
हा, मी तेच बोलतो, जिथे असेल तिथं सॉरी बोलायचं, जिथे नसेल तिथे
मी आर्ग्युमेंट करणार.
हात घेऊन तिचं डोकं चेपायला होते.
अरे मला चष्मा लागला.
मग तू मम्मीचं डोकं सोड, मम्माच्या डोकं.
बस झाले ना त्यांना बुक.
कशाला पुरते हे नाही बरोबर दिसत.
तर आपण जे आता शॉपिंग करायला गेलो होतो, संध्याकाळी आपण घरी आलो, त्यानंतर नाश्ता चालू झाला.
मी हा ठीक आहे, विचार. आता ते वरती बघ, मला चालत नाही ना.
नाश्ता करून झाल्यानंतर पूजानी चेंज करून घेतली साडी आणि आता तयारी चालू झाली आहे एका कार्यक्रमाची, ते थोड्या वेळात समजेलच आपल्याला.
फक्त विचार नाही तो मी घ्यायला जाते, मी बोलत नाही त्यांच्याशी.
5 वाट्या हव्यात काचेच्या. काहीच करायला देणार नाही मी. बाकी सगळं मग असे करून, पण त्याला ते तिथे फुलाचं डेकोरेशन कर.
याला साईडने ना ते पूर्ण करायचं ना असं फुलाने अर्ध.
हा, मग ठेवूया का? सगळं ठेवावं लागेल.
बसा, बसा तिथं.
भाव्या ते बघ
कशात आहे? ह्याच्यात आहे रसमलाई.
बेटा, पडशील ना ते वेगळं लागेल, मी वेगळे फटके पण देईल तुला.
हा, इथेच कसं खेळायचं?
हे रसमलाई बोलते तू,
मग याला काय म्हणतात?
मला समज.
हा, ते मलाही सँडविच आहे, मी पण दुकानात तेच कन्फ्युज झालेलो.
हे गोल वाटीत कसं बसणार?
मग कसलं वाटत बसणार?
काय झालं
असं प्लेट मध्ये असं ठेवायला पाहिजे ना.
देवा भाऊजी? देवा
हे गोल
गोल राऊंड कर. मी हे करते, कुस करते.
तू
अबे आजकाल थोडेफार पेन घेऊन पेपरवरती लिहायला वगैरे लिहायला नाही लागले, बट बघा
अरे शिट,
ए दे
आवड आहे.
सगळं कपड्याला लावते.
का रडत
जा, तू आतमध्ये बस आणि लिही जा.
नाही? तिच्या इथेच जायचंय.
म्हणजे माग जाऊन बस.
थांब थांब, चढू दे तिला, चढू दे, पडली तर पडू दे, चढू दे पूजा, नको हात लावू, हात नको देऊ यार पूजा. हे काय पूजा, हे काय गरज होती असं करायची?
हेल्प केली.
कशाला गरज नव्हती, चढू द्यायचं होतं स्वतःहून.
भाव्या, तू जा बोलायचं कोणाचं शिकली आणि बाय पण केलास. बाय केला ना मला.
करते तुला तिची बस.
ओय शपथ,
अरे बापरे, अरे बापरे, बघितला का मम्मी?
तोंडावरती बोट ठेवून चालले तिचं. बघ राग आता, राग.
गप केलंय मला तिने. कसं कसं केलंस परत दाखव ना एकदा.
तू बोल ना काहीतरी तिला.
ए भाव्या, भाव्या, ए काय ग तुझं काय?
उजव्यानेच लिहिते.
काय माहिती, कारण की तिने पेन तर त्या लेफ्ट, तो लेफ्ट
लेफ्टने लेफ्टी होणार आहे बाबू, व्हायरस होणार आहे बहुतेक.
तो त्यानेच तुम्ही बघितलं लिहिताय.
ली बाबड्या.
दोनों हाथ से लिख सकते.
बघू ली बेटा, भाव्या लिहा भाव्या. अरे लेफ्ट हँड निघाली ते.
Thanks.
इथे इथे घे. हो, असे बघ, हे बघ. भाव्या.
ए त्या खट्टा मिठामध्ये सारखा नका करू हा. अक्षय कुमारला कॉन्ट्रॅक्ट देतात ना घरी, सण हे करायचं.
हा
तेव्हा तिने हात बदलला बघ लगेच, स्वतःच हात बदलला, पेन बदलला तिने.
ते तिथे बसणार आहे, तिकडे बस.
इथे इथे.
पुढे लेफ्टी आता नाही लिहिते ती, बघितलं तू तिला कधी पूजा?
नाही, राईट हाताने दिसते ती.
थांब आता थोडा वेळ थांब, बघ ती पेन लगेच लेफ्ट हातात घे.
दोन्ही हाताने लिहिते ती.
हा व्हायरस सारखा ना फक्त.
ये आपका बेटा फरहान और राजे रस्तोगी गलत संगत में है.
जस्ट टॉपिक चालू होता, कारण की आपण गोप्रो आता चेक करत होतो, तर त्याची बॅटरी जशी की आपल्याला मुंबईला भेटली नाही, तर म्हणजे आम्ही गेलोच अशा टायमाला की दुकानं बंद झाले होते. माझी ताई मोठी सुप्रिया, जिला मी अधूनमधून मेन्शन करत आलोय की बेसनची पोळी पण भारी बनवते, हिरवं चिकन पण भारी बनवते, काय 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 बनवते छान छान.
तुझा भाई
तर हिने आता जस्ट आयडिया दिली की कुठं भेटेल.
क्रोमामध्ये भेटेल.
हा, आणि ते आम्हाला ऍक्च्युली डोक्यात हिटच नाही झालं. तू बघितलं क्रोमा कुठं?
नाही, दत्त मंदिरच्या इथे.
दुपारचं उघडा असेल ना शोकोली?
हो, बाळाला हात लावते.
तर मग आपण किती 2 वाजता जाऊ क्रोमामध्ये?
आणि घरात माणसं. ए आजीला फोटो लागतो.
कुछ खबर नहीं है.
हो.
मी सगळ्यांनाच भरवते. मम्मी घे.
हसतंय.
देऊ तुला सारं?
मोठा खायला.
देऊ ना? नाही खात तो, त्याने गोड होईल.
अरे तू माझा बर्थडे, माझा बर्थडे.
तिला पण नाही गोड आवडत.
अजिबात नाही.
सगळं तिखट तिखट, एकदम तिखट तिखटच आवडतं.
पेढा ए तो म्हणतो पेढा आण मला जा.
तिखट पाहिजे, गोड अजिबात नाही.
कसला?
मला काय माहिती.
नको नको नको.
करून नाही. बुवा येतोय भाव्या, बुवा येतोय करून सकाळी
नंतर मी सगळे खाईल एक एक करून, आता नको.
मला मला किती झोप.
उठायचं मला कामाला जाईल. टोकं बिकं आणि मग तुला ते प्रेग्नन्सी नंतर
हे मी तर नाही भरवलं.
बोल.
पण नको, मला नाही गोड झाला.
अरे
हे टाका, 100% टाके.
हे काका. फ्रेंड्स, ऍक्च्युली आता जो कार्यक्रम तुम्ही बघितला इन शॉर्टमध्ये, ते ऍक्च्युली एक गुड न्यूज आहे, ती म्हणजे माझी सिस्टर. मी ऍक्च्युली हा थांब थांब, तर मी ऍक्च्युली होणार आहे मामा आणि पूजा ऍक्च्युली होणार आहे येस भाव्याची फ्रेंड श्रीजा.
मामी.
हाय दिदू, हाय हाय. नको तू नको, तू थांब थोडा वेळ. क्यूट बाल आहे, क्यूट बाल आहे, क्यूट बाल आहे.
क्यूट है दीदी, किती क्यूट आहे. भव्या
पप्पांच्या मम्मी.
काय?
हा.
थोडंसं तिला कम्फर्टेबल फील व्हावं म्हणून तिने साडी चेंज करून घरच्या कपड्यांवरती आली होती. तर जस्ट आपलं एवढंच राहून गेलं इम्पॉर्टंट पार्ट की तिची फॅमिली इंट्रोड्यूस करायची राहून गेली. सासर साईडची फॅमिली तर बोले आजी.
आजी सासू, आजी सासू, माझी जाऊ, छोटी जाऊ, माझ्या सासूबाई आणि या माझ्या ननंदबाई आणि ही माझी लेक आणि मिस्टर ते गेले बाहेर. हिचे ना केस कापायचे मम्मी, बघ हिचे पण काढून टाकलेले सगळे.
आता केस काढून काय फायदा? काढायला नाही लागायचं आता हिला हाय तर हे नाही.
अच्छा, हा, ओके.
हा, आता नाही काढणार बरोबर.
नाही,
हो हो हो, जसं
या तुम्ही पण या.
हे माझे मिस्टर, माझा भाचा. केलं का चालू?
चाल चाल.
चल भव्य, चला. ओ या हो घरी.
हो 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 आई, नक्की नक्की नक्की.
चल चल, हो, दवाखान्यात.
चालतंय ना आपण. इकडे इकडे.
बाय.
ते माझं नेहमीच होत असं आहे खूप दिवसानंतर.
तू डॉक्टरकडे दाखवलंय?
नाही दाखवायचं.
दाखव ना, असं दोघंच असल्यावर कसं होणार ते?
बघा बाबू भैया, बघा बाबू भैया. सरस्वती माता, गोदावरी माता. हा? इकडून हंड्यातून पाणी घेऊन तिकडं भरायचं चाललंय त्या बेसिन.
सांडतंय ते बाबू, सांडतंय.
हा, चकोलीताईचे इनलॉस सगळे त्यांच्या घरी चालले होते रिटर्न कार्यक्रमानंतर. तर पूजाचं थोडंसं डोकं दुखायला लागलं. मुंबईला जसं आपण जाऊ संडेला, गेल्या गेल्या किंवा दुसऱ्या दिवशीच मी पूजाला दवाखान्यात घेऊन जाणार आहे प्रॉपर. तिथं मायग्रेन तिला आहे की नाही चेक करवण्यासाठी. असेल तर मग त्याचा आपण डायरेक्ट ट्रीटमेंट चालू करणार आहे. माझी मावशी पण इथेच आहे, दया मावशी. तिचं ऐकून नवरत्न तेल टाकलं थोडं डोक्याला, तिचं शांत वाटलंय. मग मसाज विसाज करून आत्ताशी जस्ट पूजा जेवायला बसले आणि हे पाणी त्यांच्यासाठीच घेऊन चालली होती. आता मेन रिझन हाच होता की आपण पुण्याला व्हिजिट करण्याचा या टायमाला की असा कार्यक्रम.
तू ते बघितलं इंडियन आयडलचं ऑडिशन गाणं नाही का, मोह मोह के, सॉरी, टोह टोह के, सॉरी.
हा काय ते ह्याच्यासाठीच बोलते कारण की हे वाक्य मी खूप 3-4 वेळा मागापासून रिपीट करतोय, कारण की ते व्लॉगमध्ये व्यवस्थित येत नव्हतं, तर ते रिपीट केलं म्हणून ती तसं बोलते. हाच इम्पॉर्टंट रिझन होता ज्यासाठी आपण पुण्याला आलो होतो, कारण की हा कार्यक्रम असा आपल्याला अटेंड करायचा होता. तर बघू आज सॅटर्डेला थांबू, उद्या जाऊ. I am really happy की मी मामा होतोय आता.
स्ट्रॉबेरीचं पण आवडलंय.
ते लास्ट टाइम पण मी घेतलं होतं ना भाकर, फक्त एवढं थोडंसं दुखतं.
नाही, मला तर चॉकलेटवाला एवढं नाही आवडत. आता बरं वाटतं तुला थोडं?
आता गोळ्या घेते.
सगळ्यांचं आज चिकन टिक्का बिर्याणी होते ना गुड्डी जेवणामध्ये? आज तंदुरी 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 टिक्का,
तंदुरी आहे ना? चिकन तंदुरी
चिकन तंदुरी बिर्याणी होती. व्हेजिटेरियन आहे म्हणून सगळे गेल्यानंतर सोनी आता जेवतीये डाळ भात. बऱ्याचशा ताईंकडून कमेंट सेक्शनमध्ये असं बोलतात की दादा एक गाणं बोलून दाखव.
भले मैं
स्केच.
मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, टोहना लागे, किस तरह गिरह ये सुलझे. That's it for the day, friends. Take care, bye. Sony बोलते पुढचं पण कंप्लीट कर. तू दिन सा है मैं रात आना, दोनों टोह टोह ना लागे, किस तरह गिरह ये सुलझे.
Wow, thank
Thank you so much for watching, friends. Take care, bye bye.
Feeling little bit better. ते CBC वगैरे पण काढायचं.
हा, ते करून घेऊ बाबा. गेले गेले आपल्याला नाही पाहिजे असं प्रॉब्लेम. गरज आहे मसाज?
हा.
नको. आता बरं झालं डोकं, तर सारखं सारखं लाडात नाही असं.
Thank you.
हां, thank you आणि सॉरी या दोन गोष्टी बोलायला आपल्या माणसाला कधीच नखरे करायचे नाहीत, समजलं? त्यांनी स्वतःलाच त्रास होईल आणि त्यांनी स्वतःचीच इमेज आपण अजून तशी कठोर बनवण्यासाठी आपण स्वतःलाच त्रास करून घेतो. ओके, झोपा आता.